ॲज अ मराठी प्रेक्षक म्हणून ना मी कायम गणित करतो किंवा किती पैसे लागणार आहेत मला जर एक फॅमिली म्हणून जायचं असेल, चौघा जणांचं तिकीट काढायचं आहे, त्या 2 तास ट्रॅफिकमधनं जायचं आहे, पेट्रोल टाकायचं आहे, तर साधारणतः मला 2000 रुपये प्लस 4 ते 4.5 तासाचा वेळ द्यायचा.
हो हो
पण is it worth it? तर हा ह्याचं उत्तर जर मला येस असेल तरच मी जाऊन बघणार आहे ते. आणि मी बघतो. हे मी 2000चं 4000 पर्यंत पण नेणार आहे जेव्हा इंटरस्टेलर येईल.
हो, मग देतात ना महागडी तिकीटं. जी इंग्लिश नाटकं येतात बाहेरनं, 20-20, 30-30 हजार रुपयाची तिकीट आहेत, लोक काढतात.
हो. आणि मराठी लोकही काढतात.
का काढतात? हां, का काढतात? कारण त्यांना असं वाटतं की मला ट्रस्ट वाटतोय या कलाकृतीमध्ये किंवा या सिनेमामध्ये, या नाटकामध्ये, की मी एंटरटेन होणार आहे, मला छान वाटणार आहे. माझ्या सगळ्या कंटेम्पररीजच्या वतीने हे बोलतो की आम्ही सगळे मिळून मराठी ऑडियन्स आणि मराठी सिनेमा याच्यामधला ट्रस्ट बिल्ड करायला कमी पडतोय. तो ट्रस्टच राहिलेला नाही. ते जर इतर भाषातलं पैसे खर्च करून बघतायत, ते मराठी सिनेमा का बघत नाही आहे? तर आपण क्वांटिटी आणि क्वालिटी याचं गणित बांधायला चुकतोय.